हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 16 जानेवारी, वार आहे मंगळवार आणि आज आहे किंक्रांत. तर या किंक्रांतीला करीदिनी असं सुद्धा म्हटलं जातं आणि ही किंक्रांत जी आहे तर ती मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येत असते. तर फार वर्षांपूर्वी संकारसूर नावाचा एक राक्षस होता आणि तो लोकांना फार त्रास देत होता आणि त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केलं आणि लोकांना सुखी केलं. आणि संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं आणि म्हणूनच हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो आणि पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या दिवशी कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य केलं जात नाही, कारण हा दिवस अशुभ असा मानला जातो. तर आज तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला चुकून सुद्धा भांडण करायचं नाहीये. एखादी बाहेरची व्यक्ती असेल किंवा घरातली व्यक्ती असेल तर तिच्यासोबत आपल्याला भांडण करायचं नाहीये. आपल्याला आपलं मन शांत ठेवायचं आहे. आणि करीदिनीच्या दिवशी आपण ज्यावेळेला आपल्या घरामध्ये भांडणं करतो, कटकट करतो, तर संपूर्ण वर्षभर घरामध्ये अशाच प्रकारच्या कटकटी आणि भांडणं चालत असतात. त्यामुळे आपल्याला आवर्जून ही गोष्ट आजच्या दिवशी घरामध्ये टाळायची आहे. त्यासोबतच तुम्हाला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी व्हिडिओजमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओज जर ते पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्याला आज मुलांसाठी एक उपाय करायचा आहे आणि हाच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर मुलांवरनं तुम्हाला एक अशी वस्तू उतरवून टाकायची आहे, त्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. मकर संक्रांतीनंतर मुलांचं आज बोरणान केलं जातं. 5 वर्षाच्या आतील मुलांचं बोरणान हे करायचं असतं. तर आजचा दिवस बोरणान करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांनी सर्वांनी आजच्या दिवशी आपल्या 5 वर्षांच्या मुलांचं बोरणान हे करायचं आहे. आज जर तुम्ही तुमच्या मुलांचं बोरणान केलं तर मुलांची किरकिरेपणा निघून जातो, नष्ट होतो. आणि जर तुम्ही हे बोरणान जे आहे तर ते तसं तुम्ही रथसप्तमीपर्यंत करू शकता. हळदी कुंकू सुद्धा तुम्ही रथसप्तमीपर्यंत करू शकता, पण शक्यतो करून तुम्ही आज बोरणान करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर बघा, त्यामुळे आपल्या मुलांची वर्षभर जी काही किरकिर आहे तर ती निघून जाते आणि मुलांमधली जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा दूर होते आणि मुलांचे दोष सुद्धा नष्ट होत असतात. त्यामुळे मुलांचं बोरणान करण्यासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ असा मानला जातो.
तर बघा, तुमच्या मुलांना काही नजरबाधा झाली असतील, नकारात्मक दोष जर त्यांच्यामध्ये आढळत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला उपाय करायचा आहे. मुलांची नजर काढण्यासाठी आणि मुलांचे दोष दूर करण्यासाठी सुद्धा आजचा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. आता ज्यांची मुलं मोठी आहेत, 5 वर्षाच्या पुढची आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि बोरणां जे आहे तर ते 5 वर्षाच्या आतील मुलांसाठी करायचं आहे. तर बघा, 3 दिवस संक्रांत चालत असते. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा. अशा प्रकारे आपण हा 3 दिवस आपला मकर संक्रांतीचा सण साजरा करत असतो. तर आपल्या जीवनातील भोग नष्ट करण्यासाठी, भोग संपवण्यासाठी बरेच सेवा आणि उपाय आपण या दिवशी करत असतो. अगदी त्याच प्रकारे आपल्या मुलांची नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्यांच्यातील दोष दूर करण्यासाठी हा आजचा दिवस अतिशय प्रभावी असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या अगदी लहान मुलांपासून, म्हणजे तुमचं अगदी 4-5 महिन्याचं छोटंसं बाळ जरी असेल तर त्या मुलांपासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत, तुमची मुलं शिक्षण घेत असतील, नोकरी करत असतील तर अशा सर्व मुलांसाठी आणि मुलींसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तर या उपायाला आपण उतारा सुद्धा म्हणू शकतो. उतारा जो आहे तर तो आपण कधीही सकाळी करत नसतो. सकाळी दिवस चढता असतो आणि त्यामुळे उपाय जेव्हा आपण करत असतो तर त्यावेळेला दिवस उतरत असतो. तर अशा वेळेला आपण रात्री किंवा संध्याकाळी हे सर्व उपाय करत असतो. तर बघा, तुम्हाला या उपायासाठी काय करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सुकलेल्या लाल मिरच्या घ्या किंवा मग तुमच्याकडे लाल मिरच्या नसतील तर हिरव्या मिरच्या घेतल्या तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो खडे मीठ घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर काळ्या रंगाचे तीळ जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि आईचे स्वतःचे जे केस आहेत, ज्यावेळेला तुम्ही तुमचे केस विंचरता त्यावेळेला थोडेसे जे केस तुमचे पडलेले असतात तर तसे थोडेसे केस तुम्हाला या उपायासाठी घ्यायचे आहेत. तर या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवायच्या आहेत. तुमच्या मुलाला दक्षिण दिशा सोडून कुठल्याही दिशेला तुम्ही तोंड करून बसवू शकता आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या मुलांवरनं उतरवायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये म्हणायचं आहे, माझ्या मुलाची सर्व इडापिडा, सर्व दोष, कोणाची नजर दोष लागलेली असेल, कोणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा तुमच्या मुलांच्या ज्या काही त्यांच्या क्षेत्रातल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व दूर होऊ देत आणि माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ देत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलांचे नजर दोष काढायचे आहे आणि हा उतारा मुलांसाठी करायचा आहे. आता जर तुमची 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर एकच वस्तू वापरली तर चालेल का? तर एका मुलावरनं ही वस्तू तुम्ही उतरवून घ्यायची आहे आणि एकदाच उतरवून घ्यायची आहे. दुसऱ्या मुलासाठी परत तुम्हाला सेम दुसऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत. तिसऱ्या मुलासाठी तुम्हाला परत 3 अशा पद्धतीने सेम वस्तू घ्यायच्या आहेत आणि 3 वेगवेगळ्या वस्तू घेऊन तिन्ही वेगवेगळ्या मुलांवरनं तुम्हाला हा उतराव उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्यामध्ये कापूर जाळता तर असं एखादं भांडं तुम्ही घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर चूल असेल, तुम्ही गावाकडे राहत असाल तर या चुलीमध्ये सुद्धा तुम्ही वस्तू जाळून देऊ शकता.
जर तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्ही कापुरासोबत जाळल्या तरीही चालतील. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय किंवा हा एक उतारा नक्की करा. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील, तुमची मुलं हॉस्टेलवर राहत असतील किंवा तुमची मुलं बाहेर शिक्षणासाठी कुठे असतील, तर अशा वेळेला मुलांसाठी काय करायचं आहे, त्यांच्या फोटोवरनं तुम्हाला हे उतरवायचं आहे. डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला तुम्हाला या सर्व वस्तू उतरवायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.